सोलापूर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीत बोलावलेल्या बैठकीला उद्धव सेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सोमवारी दांडी मारली. दरम्यान उद्धव सेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनीही शिवसैनिकांना काँग्रेसऐवजी मनसेसोबत युती करण्याचं आवाहन केल्यामुळे आघाडीत बिघाडी झाल्याची चर्चा रंगली. या बैठकीला खासदार प्रणिती शिंदे, माकपचे माजी आमदार नरसय्या आडम यांच्यासह चार पक्षांचे प्रमुख पदाधिकारी येणार होते. बैठकीसाठी सायंकाळी खुर्च्या ठेवण्यात आल्या आणि नाश्ता तयार झाला. माकपच्या पदाधिकाऱ्यांनी बैठकीला येण्याची तयारी दाखवली. मात्र ऐनवेळी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी मुंबईत असल्याचे सांगून टाकले. आमच्या पक्षाची मुंबईत बैठक होती, त्यामुळे बैठकीला येणार नाही असे काँग्रेस नेत्यांना कळविले होते. प्रथम आमच्या पक्षाची बैठक होईल, त्यानंतर आघाडीबाबत चर्चा होईल, असं शरद पवार गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी सांगितलं. उद्धव सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षाकडून बैठकीचा निरोप आला नाही असं सांगून टाकलं, तर उद्धव सेनेचा अन्य ठिकाणी मेळावा झाला. या मेळाव्यात खैरे यांच्या विधानामुळे बिघाडी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे.